येस म्हणलं.
हां.
हं.
मी अमोल शिवाजीराव जाधव आपल्या माध्यमातून विनंती करायला आलेलो आहे आणि सखोल चौकशीची मागणी करण्यासाठी आपल्या माध्यमातून मीडियासमोर येत आहे. हा जो प्रकार झालेला आहे, बेमुदत लेखणी बंद आंदोलन हे ते माननीय जसं प्रवीण गेडाम, तुकाराम मुंडे आणि दिगावकर साहेब हे not corruption अधिकारी होते. जो भ्रष्टाचार झाला आहे किंवा काय झालं आहे त्याचा मुळापासून उच्चाटन करत होते. तसं धाराशिव जिल्ह्याला एक not corruption अधिकारी म्हणून संजय ढवळे साहेबांची ओळख निर्माण झालेली आहे. आम्हाला पहिल्यांदा वाटत होतं की साहेब करप्शन असतील, पण साहेबांच्या माध्यमातून तक्रारी आम्ही अर्ज दिल्यानंतर किंवा काय प्रश्न घेऊन गेल्यानंतर साहेबांनी कधीच रुपयाची अपेक्षा केली नाही. साहेबांनी काम करण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला आणि मी सव्वीस बारा दोन हजार चोवीस रोजी मी amenity zone, open space, green zone, अनेक गौण खनिज ह्यांची तक्रार साहेबांकडे दिली. साहेबांनी सव्वीस तारखेला तक्रारीची चौकशी समिती नेमली. चौकशी समिती नेमली असताना त्यांनी काय तर उस्मानाबाद तहसीलला विजिट देऊन काय कागदपत्राची पाहणी केली. मग सव्वीस तारीख गेली, सत्तावीस गेली, अठ्ठावीस गेली, एकोणतीस गेली, तीस गेली. ह्या पाच दिवस गेल्यानंतर काल एकच्या नंतर काय चक्र फिरले, काय गोड बंगाल फिरले, हे मला काहीच कळालं नाही. त्याच्यामुळे मी आज कलेक्टर ऑफिसला तुमच्या माध्यमातून येऊन सांगण्याचा एक प्रयत्न करत आहे. आज पाच दिवस गेल्यानंतर साहेबावर काल दुपारपासून काही गोड बंगाल एकत्र येऊन साहेबावर आरोप केला गेला की मला असं केलं आहे, मला तसं केलं. म्हणजे तुमचं पाप झाकण्यासाठी किंवा तुमचा भ्रष्टाचार लपवण्यासाठी, तुम्ही केलेले काळे करारनामे लपवण्यासाठी आज तुम्ही लेखणी बंद करत आहात, आज जनतेला वेठीस धरत आहात. आज मी एवढ्या मोठ्या तक्रारी दिलेले पत्र आज मला एक तारखेला मिळते. मी नऊ महिन्यात, दहा महिन्यात, अकरा महिन्यात केलेल्या तक्रारीचे पत्र मला आज मिळते. मग आज जर असं जर तक्रारदाराच्या विषयी तक्रारीचा खुलासा होत नसेल तर मग काल एक तासात असं काय घडलं ह्या धाराशिव ज कलेक्टर ऑफिसमध्ये की लगेच का काम बंद, लेखणी बंद आंदोलन केलं, साहेबाच्या विरोधात आंदोलनं केली, असं काय घडलं? ह्या ही जी पूर्ण चौकशी व्हावी, जी समिती गेलती कोणाकोणाला भेटायला किंवा काय काय करायला त्याची चौकशी व्हावी, सी डी आय मार्फत चौकशी व्हावी. काल काय घडलं कलेक्टर ऑफिसमध्ये, कशामुळं लेखणी काम लेखणी बंद आंदोलन केलं किंवा एखाद्या नॉन करप्शन माणसाच्या मागं असं काम बंद आंदोलन करून काय मिळणार आहे? आणि मी साहेबांना एक विनंती करतो, आ आणि ता जिल्ह्यातले खासदार असतील, आमदार असतील, महायुती असेल, महाविकास आघाडी असेल किंवा वंचित आघाडी असेल, सर्व राजकीय पक्ष असतील, छोटे मोठे सर्व भ्रष्टाचारी संघटना असतील, आज जर तुम्ही आवाज नाही उठवला तर बीडचा धाराशिव जिल्हा अधिकारी वर्ग व्हायला कमी होऊ देणार नाही. आणि या अधिकाऱ्याची जर मगरुरी मोडायची असेल तर आपले हेवे दावे बाजूला ठेवा, या काळ्या धंद्यावर पांघरून घालू नका. अधिकारी संजय ढवळे साहेबाच्या मागे जिल्ह्यातल्या सर्व अधिकारी पदाधिकारी, महाविकास आघाडी असो, महायुती असो, वंचित असो ना, सर्व भ्रष्टाचाराच्या संघटना असो, विविध संघटना असो किंवा सामान्य जनता असो, आज आपल्याला काळाला गरज आहे की हा धाराशिव जिल्ह्यातला भ्रष्टाचार उकडून काढण्याची गरज आहे.
मग काय झालंय?
भ्रष्टाचार म्हणजे एन ए लेआउट डुप्लिकेट झालेले आहेत. तुळजापूर तहसीलचा एन ए लेआउट आहे, मी तुम्हाला दाखवतो. काल मी माझ्या तुळजापूरच्या पत्रकार बांधवांनाही दाखवलेला आहे. बघा, तुळजापूरचा तहसीलचा एन ए लेआउट आहे, ह्याच्यामध्ये शिक्का मारलेला आहे, पण अशोक स्तंभ किंवा स्वस्तिक चिन्ह हे ह्याच्यावर नाही. योगिता कोले हे दोन हजार बावीसला तुळजापूरच्या तहसीलमध्ये कार्यरत नव्हते, ते कार्यरत होत्या ह्याच्यात मंदिर संस्थांमध्ये व्यवस्थापक म्हणून, त्यांची ते सही मारलेली आहे योगिता कोलेंची. दुसरा प्रताप दाखवतो तुळजापूरच्या रजिस्टर ऑफिसमध्ये उस्मानाबाद तहसीलचा हा प्रताप, हे उस्मानाबाद तहसील कार्यालयाचं पत्र,
काय केलं रजिस्ट्री त्या पत्रामध्ये?
ह्याच्यात एन ए लेआउट दिलेला आहे तुळजापूर तालुक्याचा. पत्र कुठलं आहे? तहसील कार्यालय उस्मानाबाद. तिथं सही काय आहे? अविनाश कारंडे, तहसीलदार तुळजापूर. ही रजिस्ट्री झाली नऊ तारखेला आणि दस्त रद्द बी केला सत्तावीस तारखेला. मग अशा जर पाठीशी अधिकारी उभारत असतील आणि बा काम बंद आंदोलन जर करत असतील तर माझं एक असं म्हणणं आहे, भ्रष्टाचारालाही अधिकारी साथ देत आहेत. आपले काळे धंदे उघडे पडते म्हणून काम बंद आंदोलन, लेखणी बंद आंदोलन करत आहेत. जर एखाद्या शेतकऱ्यावर अन्याय झाला, पवनचक्कीचा अन्याय झाला तर एखाद्या सरकारी कर्मचाऱ्यांनी बंद आंदोलन केलं का? आज एवढे मी एस आय टी मार्फत किंवा सी डी मार्फत चौकशी करा म्हणलं सव्वीस तारखेला, तर मला गप बसवण्यात आलं, कारण यांचे गोरखधंदे येतात. आता आमच्या तुळजापूर तालुक्यात निवासी तहसीलदार आहेत पोरे मॅडम, त्यांच्याकडे कसलंच काम नाही. मग आता इथं मा मी त्या दिवशी पत्रकार परिषद घेतल्यानंतर आर डी सी मॅडम म्हणाले की महिला बघून अमोल जाधवनी तक्रार केली. मग पोरे मॅडम माझी बहीण आहे, आज निवासी तहसीलदार आहेत, उत्पन्नाचा काम किंवा कसलंच काम त्यांच्याकडे दिलं. मग ह्याचा ह्याचा तुम्ही आत्ता आत्ता तात्काळ ऑर्डर करणारच का उत्पन्नाच्या दाखल्याची? आज हा अतुल खंडाळकर कलगऱ्यातला तलाठी डेप्युटेशनवर घेतला होता, त्याला रिलीव्ह केला, त्याला अकाउंटचं खातं दिलं. एवढी मगरुरी क- कलेक्टर साहेबांनी सांगितलं सगळ्यांनी, तरी सोडण्यात आलेलं नाही. ह्याला वरदान कुणाचं आहे? मग आम्ही तक्रारी करायच्या नाहीत का? आम्ही भ्रष्टाचार बाहेर काढायचा नाही का? मग तुम्हीच भ्रष्टाचार करा, तुम्हीच मोठे व्हा, तर तुम्हीच शासनाचे भूखंड खावा, असाच प्रकार झाला ना. सामान्य जनतेचं काय राहिलं ना. बीडसारखा दहशतवाद अधिकाऱ्याचा तुळजापूरमध्ये व धाराशिव जिल्ह्यामध्ये दिसा लागलेला आहे. नॉन करप्टेड अधिकाऱ्याच्या जर पाठीशी उभा राहत नसेल, मग ह्यांचे काळे धंदे भरपूर झालेले, ते झाकण्यासाठी काहीतरी गोड बंगाल. मला एक सांगा पत्रकार मित्र, सव्वीसला चौकशी समिती नेमली, सत्तावीस गेली, अठ्ठावीस गेली, एकोणतीस गेली, तीस गेली, एकतीस तारखेला ह्या दोन वाजल्यापासून च चक्र फिरले गेलेले आहेत. ह्याचं गोड बंगाल काय? ह्याची पूर्ण चौकशी व्हावी. दोन वाजता कोण कोणाला भेटलं, त्याच्यानंतर काय ठरलं, ढवळे साहेबाच्या विरोधात आंदोलनाची काय दिशा ठरली, ह्याचं गोड बंगाल पहिल्यांदा बाहेर काढावं. मी आपल्या माध्यमातून सर्व पत्रकार मित्रांना, सर्व जनतेला विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सविस्तर सांगा.
तालुक्याच्या तहसीलमध्ये ग्रीन झोन, ॲम्युनिटी झोन आणि ओपन फेस पूर्ण एन लेआउटमधले गायब करण्यात आलेले आणि ग्रीन झोनला प्लॉटिंग करता येत नाही, प्लॉटिंग केलेले आहे ग्रीन झोनची. आणि वर्ग दोनच्या एकमध्ये जमिनी दाखवून एडिट सातबारे करून त्याचे एन लेआउट केलेले आहेत. मग सामान्य नागरिक आज दहा लाख पंधरा लाखाचा प्लॉट घेतो, ह्यांच्या काळ्या धंद्यासाठी सामान्य नागरिक किती फ फसला जातो. आज नाही वर्षानं, दोन वर्षानं, दहा वर्षानं भ्रष्टाचार बाहेर येणारच आहे. आल्यानंतर सामान्य माणसानं कुणाचे दरवाजे ठोठावायचे? आज ही परिस्थिती आलेली आहे. धाराशिव जिल्ह्यात ही करारनामे चालू आहेत. ह्या करारनाम्याचा कुठं तर पद फारशी उघड होईल आणि रॉकेट घोटाळा निघेल, ह्यासाठी ही काम बंद, लेखणी बंद आंदोलन केलेलं आहे. ह्याला पाठीशी न घालता सव्वीस तारखेला साहेबांनी चौकशी समिती नेमली होती, तर सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस तारखे एकतीस तारखेला एक वाजेपर्यंत आत्तापर्यंत का झालं नाही? ह्याचं काहीतरी गोड बंगाला कोणाच्या तर माध्यमातून ही चक्र फिरलेले आहेत. साहेबाला काय तर गोत्यात आणण्यासाठी चक्र फिरलेले, पण साहेब not corruption माणूस आहे, त्यांच्या मागं आई तुळजाभवानी उभी आहे, त्याच्यामुळं त्यांना काही होणार नाही. ते सत्याच्या मार्गातून यशस्वी होतील अशी मला खात्री आहे.